आज रक्षाबंधन. आजच्या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधते. सख्खी बहीण नसली तरी मानलेल्या बहिणीकडून राखी बांधून भाऊ घेतो. बहिणीची भावाकडे एकच मागणी असते, माझी रक्षा कर. राज्यात राजकीय नेते, आमदार, खासदार तसेच सेलिब्रिटी यांच्या घरातही रक्षाबंधनाचे कार्यक्रम झाल्याचे फोटो सोशल मीडियावर झळकत आहेत. केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी अक्षय निवास येथे दररोज आपल्यासाठी मतदारसंघात समाजकार्य करणाऱ्या प्रमुख कार्यकर्त्यांना राखी बोन बांधून ओवाळणी केल्याचे फोटो समाज माध्यमावर दिसत आहेत. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे तसेच जिल्ह्याच्या माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी राज्याचे माजी कृषी मंत्री तथा आपले बंधू आमदार धनंजय मुंडे यांना दोघी बहिणींनी मुंबईच्या रामटेक बंगल्यावर राखी बांधून ओवाळणी केली. यावेळी माजी मंत्री महादेव जानकर हेही उपस्थित असल्याचे दिसत होते. रक्षाबंधन सणाच्या मह महत्त्वासंदर्भात विचार केला, या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि त्याचे औक्षण करते. भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो व तिच्या रक्षणाचे वचन देतो. या सणामुळे भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम, विश्वास आणि जिव्हाळा वाढतो. हा सण फक्त रक्ताच्या नात्यातील बहीण भावासाठी नसून त्या पलीकडे मानलेल्या बहीण भावासाठी सुद्धा तेवढाच महत्त्वाचा मानला जातो, साजरा केला जातो. आजही रक्षाबंधन सण मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी लोक नवीन कपडे घालतात, मिठाई खातात, एकमेकांना भेटवस्तू देतात. राज्यात, जिल्ह्यात तसेच अंबेजोगाई, परळीसह ग्रामीण भागात रक्षाबंधन उत्साहात साजरा केला जात आहे. राखी बांधून घेण्यासाठी भाऊ बहीण स्वतः भाऊ बहिणीकडे स्वतःहून जातात. राज्याचे माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे सुद्धा राखी बांधून घेण्यासाठी आपल्या लाडक्या बहिणी पंकजाताई व प्रीतमताई यांच्याकडे रामटेक बंगल्यावर गेले व राखी बांधून घेतली व रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पडला. अशाच पद्धतीने राज्यात सर्वत्र रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पडल्याचे दिसत आहे.